जनशक्ती न्यूज जनतेसाठी जनतेसोबत साई मोटर्स अँड ऑटो कन्सल्टिंग जुन्या गाड्यांचा विश्वास नव्या स्वप्नांची सवारी सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने अशोक लेलँड दोस्त छोटा हत्ती महिंद्रा जितो एकतीस अठरा अशोक लेलँड आयशर दहा एकोणसाठ बोलेरो कॅम्पर बडा दोस्त बोलेरो पिकअप टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार जड वाहने आणि बरेच काही साई मोटर्सची वैशिष्ट्ये शंभर टक्के विश्वासू डील्स फसवणूक नाही फक्त फायदे खरेदी करा किंवा विक्री करा ग्राहकांना भरघोस फायदे इन्शुरन्स पासिंग पीयूसी कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट आजच भेट द्या आमचा पत्ता साई मोटर्स जुना बोरामणी नाका दयानंद कॉलेज रोड गो गॅस पंपासमोर सोलापूर संपर्क नव्याण्णव साठ सत्याहत्तर सत्तेचाळीस शहाऐंशी आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी अष्ट्याहत्तर त्रेसष्ट सोलापूरच्या रस्त्यांवर आज सकाळपासूनच उत्साहाचे वातावरण होते ईद ए नबीच्या निमित्ताने आयोजित या भव्य मिरवणुकीत हजारो लोकांनी सहभाग घेतला विशेष म्हणजे या मिरवणुकीत मोठ्या संख्येने मुलांनी उत्साहाने भाग घेतला मिरवणुकीत ऑटो रिक्षा आणि वाहनांना सुंदरपणे सजवले गेले होते यावर मदिना शरीफ चांतारा आणि विविध धार्मिक दृश्यांचे आकर्षक देखावे तयार करण्यात आले होते जे लोकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले मिरवणुकीत सहभागी झालेले लोक पारंपरिक पोशाखात दिसले स्थानिकांनी या मिरवणुकीला शांती आणि बंधुभावाचे प्रतीक म्हटले आहे मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गावरून गेली आणि ठिकठिकाणी लोकांनी तिचे स्वागत केले प्रशासनानेही सुरक्षेची कडक व्यवस्था केली होती ज्यामुळे हा कार्यक्रम शांततेत पार पडला या दरम्यान जाबिद खान दरगाह ग्रुपतर्फे मुलांना कोल्ड ड्रिंक्स वाटप करण्यात आले ज्यामुळे मिरवणुकीत सहभागी मुलांचा उत्साह आणखी वाढला यात शरीफ पिरजादे मोहसिन शेख सद्दाम शेख अबू शेख इम्रान शेख अब्दुल गफार शेख फराहान पिरजादे सुफियान पिरजादे यांचा समावेश होता सोलापूरची ही मिरवणूक केवळ धार्मिक उत्साहाचे प्रतीक नाही तर ती शहरातील एकता आणि बंधुभावाचेही दर्शन घडवते दरम्यान टी एस ग्रुपच्या वतीने ईद ए मिलादून नबीच्या पवित्र सणानिमित्त आदर्शनगर येथे गोड पदार्थ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला या कार्यक्रमात स्थानिक मुलांना गोड पदार्थांचे वाटप करण्यात आले ज्यामुळे सामाजिक एकता आणि बंधुभावाला प्रोत्साहन मिळाले टी एस ग्रुपच संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या कार्यक्रमात ग्रुपच्या सदस्यांनी उत्साहाने सहभाग घेतला स्थानिक रहिवाशांनी या उपक्रमाचे कौतुक केले आणि सणाच्या आनंदात सहभागी होत सामाजिक सौहार्दाचा संदेश दिला دیکھیں دو چیزیں ہیں ایک ہے میلاد کی خوشی اور دوسرا ہے میلاد کا مقصد میلاد کی خوشی یہ ہے کہ ہم لنگر میلاد کا اہتمام کرتے ہیں جلوس کا اہتمام کرتے ہیں دوسرا ہے مقصد میلاد یعنی میلاد کا مقصد کیا ہے حضور کی تشریف آوری حضور کی آمد حضور کی جلوہ گری کا مقصد کیا ہے دو اہم باتیں ہیں ایک ہے قرآن دوسرا ہے اسو رسول ہم سب قرآن کی تعلیمات پر عمل کرنے والے بنیں قرآن کے دائیں بنیں اور اس و رسول پر عمل کرنے والے اور اس و رسول کے دائی بنے تو قرآن کے دائی بنے اس و رسول کے دائی بنے یہ حضور کی بعثت حضور کی آمد کا مقصد ہے ہم سب کی ذمہ داری ہے جس طرح میلاد کی خوشی کا اہتمام کر رہے ہیں میلاد کے مقصد کو حاصل کرنے کے لیے جی جان سے کوشش کریں سارے عالم اسلام میں سبھی جگہ جہاں جہاں حضور کی میلاد کی خوشیاں منائی جا رہی ہے سبھی سے یہی گزارش کی جاتی ہے کہ ہم حضور کی تعلیمات کو عام کریں اس و رسول کو عام کریں ہمارے ملک میں ہندو مسلم ایکتا اکھنٹا اور دیش کو ترقی کے راہوں پر لے جانے کے لیے ہم سبی کا برادران وطن کا ہندو مسلمان بھائیوں کا ایک ہونا ایک جگہ آنا اور محبت کے ساتھ آگے بڑھنا یہ بہت ضروری ہے سبھی سے گزارش کی جاتی ہے کہ دیکھیں جو کوئی شر پسند عناصر ہیں کتنا پرور عناصر ہیں جو دھارمک دویش یا جاتی دویش نرمان کرنا چاہتے ہیں ہم سب کی یہ ذمہ داری ہے کہ حضور کی تعلیمات کی روشنی میں ہم اپنے کردار کے ذریعے سے وے رسول کی روشنی میں لوگوں میں امن و سلامتی کے پیغام کو عام کریں بھائی چارگی کے پیغام کو عام کریں اس ملک کو آگے لے کر جائیں جائے ہن جائے مہاراشٹر